चला, ते बघा पोलीस मंडळी.
आता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि लाईनला सुरुवात केलेली आहे.
हो आहे आहे. भाविकांना पंख्याची सोय केलेली आहे. ठिकठिकाणी वॉचमॅन. समीक्षा, ह्या लाईनीला सकाळपासून नाही, काल दुपारपासून तीन वाजल्यापासून ही लाईन चालू आहे. आणि ह्या ते व्ही आय पी वाल्यांची लाईन, लगेच दर्शन मिळतं लालबागच्या राजाला. व्ही आय पी लोकांची लाईन, व्ही आय पी लोकांची लाईन, लगेच दर्शन मिळतं. आणि हे तीन वाजल्यापासून ते आता सकाळी सात वाजायला आले ते, तर त्यांना अजून काय दर्शन मिळत नाही. लालबागचा राजा सर्वांचा आवडीचा राजा, फक्त आपल्या माणसांसाठी, गोरगरिबांसाठी नाही. हा फक्त गोरगरिबांसाठी नाही, हा फक्त अशा जास्त खर्च करणाऱ्या व्यक्तींसाठी, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्यासाठी, आमच्यासाठी नाही आहे, हे मोठ्या लोकांसाठी. तुम्हाला तुम्हाला किती तास झाले?
अहो बारा तास झाले अजून लाईन येते, बारा तास झाले.
बारा तास झाले यांना, पण यांना अजून काही दर्शन मिळालं नाही.
मग
पण व्ही आय पी लोकांना पैसे दिल्यावरती लगेच दर्शन मिळत आहे. फक्त पैसे वाजवले की लालबागचा राजा लगेच झुकतो की काय असं वाटायला लागलंय.
दहा मिनिटात लाईन आली बोलतो एका एक म्हणतो दहा मिनिटात लाईन आली.
एका मी एका व्यक्तीला विचारलं किती मिनिटात लाईन येते, तर बोलतो दहा मिनिटात लाईन आली आमची. आणि
लागला लाईनला बाहेरून डायरेक्ट
बाहेरून डायरेक्ट डायरेक्ट बाहेरून त्यांना लाईन भेटते. पण इथे चौदा तास आणि दहा दहा तास असे राहणाऱ्यांना पण काय तिथे लाईन भेटत नाही, दर्शन काय भेटत नाही. असे व्ही आय पी लोकांना फक्त लाईनीचा आणि दर्शनाचा लाभ भेटतो, गोरगरिबांना नाही. आणि असे आयडे घालून पुढे जातात.
नाही, डायरेक्ट सोडतात. पैसे लाईन आहे का अशी? आणि हे ही लाईन लावली ही, हा, आणि तुम्ही तरी पैसे अर्धा तास.
ओळखीची लाईन, त्यांच्या अर्ध्या तासात लाईन आले आणि तुमची चौदा तासानंतर.
V I P.
कसली V I P?
हे सर्व, ही सर्व ओळखीची माणसं आहेत.
कोण नाही ओळखीचे, सगळे बाहेरचे.
नाही, ही सर्व ओळखीची, फक्त कार्यकर्त्यांच्या ओळखीची माणसं आहेत. हे कार्यकर्त्यांच्या ओळखीचे आहेत म्हणून त्यांना डायरेक्ट आतमध्ये जायला भेटतंय. आणि ही इकडे सर्व गोरगरीब आहेत, त्यांना लाईन तीन वाजल्यापासून त्यांना लाईन लावायची आहे. कार्यकर्त्यांची ओळख आहे.
हे काय असे दोन दोनशे लाईन सोडल्यावर ही लाईन.
ही बघा ही.